आहात. तेव्हा तुम्हाला माझी विनंती आहे की टाळ्या शिट्ट्या देऊन या कलावंतांना आशीर्वाद द्या, कारण हे तोडके मोडके लोक कलावंत आहेत. ही माझी इच्छा आपण पूर्ण कराल अशी विनंती करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यासाठी येत आहेत कंपनीचे निवेदक, गायक, एक उमदा जवान, तुम्हाला खेळवत ठेवणारा कलाकार Rajesh khollam.
नमस्कार, राम राम, सुस्वागत. प्रथमतः या ठिकाणी जमलेल्या सर्व रसिक मायबापांच्या चरणी आम्हा कलावंतांचा हा मानाचा मुजरा. काळजी करू नका, आता बऱ्याच जणांना असं वाटत असेल, अरे बापरे निवेदक आला, किती वेळ बडबड ऐकावी लागणार. मंडळी, असं अजिबात होणार नाही, कारण सुरुवात करणार आहोत तुम्हा सर्वांच्या आवडीच्या रंगारंग गीतांच्या रंगारंग रंगबाजीला. त्या अगोदर तुम्हा सर्व रसिक मायबापांचे शतशः धन्यवाद. मंडळी, धन्यवाद यासाठी तुम्ही आम्ही आपण सर्वच जण बघतोय आजचा काळ किती बदललाय. ओ हल्ली करोडो रुपयांचं बजेट आणि सुपरस्टार लोकांचे चित्रपट बघण्यासाठी सुद्धा कुणी आवर्जून तिकीट काढून हल्ली सिनेमा हॉलमध्ये जात नाही. बरोबर आहे ना मंडळी? कारण मनाचं पाहिजे जसं पाहिजे त्या वेळेला मनोरंजन आपल्या हातात ओटीटी प्लॅटफॉर्म म्हणजे इंटरनेटद्वारे आपल्या मोबाईलमध्येच होतं. तरी देखील मंडळी, आजही या बदललेल्या काळात देखील तुम्ही महाराष्ट्राची मराठमोळी लोककला बघण्यासाठी एवढ्या मोठ्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात, म्हणून आम्ही कलाकार आपणा सर्व रसिकांचे मनपूर्वक आभारी आहोत. आणि मायबाप, आपल्या महाराष्ट्राच्या मराठमोळ्या लोककलेवरचं प्रेम असंच ठेवा अशी विनंती करून सादर करीत आहोत.